रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दोन अल्पवयीन मुलांनी केली पाच लाखाची चोरी, पोलिसांनी ठोकल्या बेड्या. सोलापूर शहरातील जेल रोड पोलिसांनी वेगवान कारवाई करत दोन अल्पवयीन मुलांकडून पाच लाख रुपयांच्या चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून दोन अल्पवयीन मोटरसायकल घेण्यासाठी पद्मशाली चौकात आल्याचे समजले. पोलिसांच्या डीबी पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं.
चौकशी दरम्यान त्यांनी रविवार पेठेतील एका घरातून चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी पडताळणी केली असता त्यांच्याकडून चार लाख दहा हजार रोख रक्कम हस्तगत करण्यात आली, तर उर्वरित नव्वद हजार रुपये त्यांनी खर्च केल्याचे सांगितले. पुढील तपास जेल रोड पोलीस करीत आहेत.